तर ॲडव्होकेट किशोर होके पाटील यांची मनपा उद्यान अधीक्षक विजय पाटील यांच्याशी उद्धट शब्द वापरून अपमानास्पद वागणूक दिल्याच्या कारणावरून महानगरपालिका अधिकारी कर्मचारी संघटनेकडून निषेध आंदोलन. सिडको येथील केटली गार्डनमध्ये एका वकिलाने उद्यान अधीक्षक विजय पाटील यांच्याशी फोनवर संवाद साधत उद्धट शब्द वापरून अपमानास्पद वागणूक दिल्याची घटना घडली आहे. या घटनेच्या निषेधार्थ महानगरपालिका अधिकारी कर्मचारी संघटनेने सिडको येथील केटली गार्डनमध्ये निषेध व्यक्त करत आंदोलन केलंय. मंत्री अतुल सावे यांनी मध्यस्थी केल्याने आंदोलन तूर्तास मागे घेण्यात आलंय. सिडको येथील केटली गार्डनमध्ये फिरण्यासाठी आलेले ॲडव्होकेट किशोर होके पाटील यांनी उद्यानातील पडलेली भिंत पाहून तेथील कर्मचाऱ्यांच्या मोबाईलद्वारे मुख्य उद्यान अधीक्षक विजय पाटील यांच्याशी फोनवर संवाद साधत उद्धट शब्द वापरून अपमानास्पद वागणूक दिल्याची घटना घडली आहे. ॲडव्होकेट किशोर होके पाटील यांनी काय शब्द वापरले आहेत ते तुम्हीच एकदा ऐका.
हॅलो.
हां, बोला ना साहेब. काय म्हणता?
अहो अ, तुम्ही कोणते हे पाटील ह्याचे गार्डनवाले आहेत ना?
हां, बोला ना.
हॅलो.
बोला ना, बोला ना.
अहो ते काय ते खेळणे बसवलेत राव, ते सगळे तुटलेत आणि ते ह्यांनी आता हे नवीन काहीतरी त्याच्या खाली बसवायला लाव आणलं होतं, सगळं ते साईडचं वॉल पाडून टाकला त्या ट्रॅक्टरनी. काय टेम्पो होता म्हण तीनशे सात.
ठीक आहे ना, बसून घेऊ, रिपेअर करून त्याला आपण.
अहो बसून देऊ म्हणजे काय, इथं लोकांना ब- फिरायला नाही. दोन झाडं मोठे पाडले त्यांनी, तीन झाडं पाडलेत.
ठीक आहे ना, बघून घेऊ. बघून घेतो साहेब, काही अडचण नाही.
काय बघून घेता तिथं बसून तुम्ही? कशाला बसवलं ते काय?
कोणते बसवून घेतले?
हा,
कोणते बसवून घेतले?
ते गार्डनचं कशाला आणलं ते ते खेळणी सगळी?
अहो साहेब, लहान लेकरांना काय.
इथं तुम्हाला नीट करता येत नाही, तुम्हाला इथं जागा नाही, इथं पावसाळ्यात कोणी सांगितलं तुम्हाला बसवायचं ते?
बरं, बरं, बरं. ठीक आहे ना, बसवून घेतो ना आम्ही, काही अडचण नाही.
हा, पैसे खाता त्याच्यामध्ये, अं, एक कोटीचं काम दाखवून त्याच्यात पंचवीस हजाराचं काम करता.
बसवून घेतो ना.
सगळं साईडचं पाडलं त्यांनी.
ठीक आहे, रिपेअर करून घेतो ना साहेब.
इथं आलते का तुम्ही एकदा तरी? इथं किती एक दीड कोटीचं काय काम चालू आहे, तुम्ही एक चक्कर तरी मारली का इकडं?
हां, हां. हो ना, मीच सांगितलं होतं त्यांना बसवायचं.
अरे ते काय फालतूपणा, सगळं तुटून गेलं ते सगळं. पाहिलं का तुम्ही इथं येऊन दोन जागेवर तुटलंय ते?
अरे हो, ते रिपेअर करतो ना. अशा याच्यामध्ये तशा थोड्या थोड्या गोष्टी होत असतात. मी रिपेअर करून देतो ना.
काय थोड्या थोड्या गोष्टी सगळं त्यांनी इथं काही गरज नव्हती. एवढा मोठा तीनशे सात ते टेम्पो मध्ये न्याला त्यांनी, ट्रॅ गार्डन मध्ये नेत असतात का ते?
मी काय म्हणतो, रिपेअर करून घेतो.
ते सगळं साईडचं त्यांनी ते सिमेंटचं बांधलेलं, तिथं सिनियर सिटीजन लोक फिरायला येतात.
हो, हो, हो.
मूर्ख लोक आहेत का इथे येणारे आम्ही?
मी काय म्हणतो, आम्ही रिपेअर करून घेतो ना साहेब.
अरे काय मग तीनदा तीनदा तेच सांगतो रिपेअर. तू कधी आला इथं?
साहेब, अरे तुरे बोलू नका, जरा व्यवस्थित बोला.
हा, तू ये इकडं, तू इथं ये, आता येतो का तू गार्डन मध्ये? दाखवतो तुला काय काय केलंय तू.
हो साहेब, अरे तुरे बोलू नका.
हा, तू येतं का इथं? मी थांबतो इथं, ये.
अहो साहेब, अरे तुरे बोलू नका.
इथं लोक जमा झालेत, ये आता इथं.
आम्ही तुम्हाला रिस्पेक्ट देतोय, अरे तुरे बोलू नका.
अहो तुम्ही म- मला सांगा, तुम्ही करता कशाला असले काम?
नाही नाही, अरे तुरे बोलू नका तुम्ही.
तुम्ही या इथं आत्ता या.
आता येऊ शकत नाही मी. फक्त तुमची भाषा व्यवस्थित वापरा.
हा.
तुम्ही ॲडव्होकेट आहात ना? हा, मग भाषा व्यवस्थित वापरा ना.
हो ये तू येता का इथं आत्ता? हा,
भाषा व्यवस्थित वापरा ना जरा.
सर.
हा.
अ, सर मैं वो दोपहर तक पूरा क्लीन क्लियर करके दे रहा हूँ पूरा.
हम्म, हम्म.
वो तो मैंने बोला है, आदमी लोग भी बुला के ये कर रहे हैं, अभी वो आएंगे दस बजे तक तो वो अ, ह्याची रेकॉर्डिंग नाही ना सर, रेकॉर्डिंग.
हम्म. त्याची रेकॉर्डिंग आहे ना तुझ्याकडे? आणि मला पाठव, ते पाठव. बघू ते काय.
हॅलो.
फोनवरती विजय पाटील यांनी भिंत लवकरच दुरुस्त केली जाईल असं नम्रपणे सांगितलं. मात्र ॲडव्होकेट किशोर होके पाटील यांनी अपमानास्पद शब्द वापरले. या घटनेची माहिती मिळताच महानगरपालिका अधिकारी कर्मचारी संघटनेने तात्काळ केटली गार्डनमध्ये जमा होऊन निषेध आंदोलन केलं. या आंदोलनात संघटनेचे अध्यक्ष संजय सुरडकर, सरचिटणीस उपायुक्त अपर्णा थेटे, उपायुक्त सविता सोनवणे, वार्ड अधिकारी भारत बिरारे, रमेश मोरे, अर्जुन गिराम, प्रसाद देशपांडे, सतीश कुलकर्णी, जयवंत कुलकर्णी, सचिन भालेराव, आनंद साळवे, संजय रगडे, तौसिफ अहमद यांच्यासह सुमारे तीनशे कर्मचारी सहभागी झाले होते. संघटनेने ॲडव्होकेट किशोर पाटील यांच्या विरोधात पोलीस तक्रार दाखल करण्याचा निर्णय घेतलाय. दरम्यान महानगरपालिका कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू असताना गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांनी कर्मचाऱ्यांशी चर्चा करून संबंधित वकिलाविरुद्ध तात्काळ कारवाई केली जाईल असं आश्वासन दिल्याने आंदोलन तूर्तास मागे घेण्यात आलंय.